नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि पुन्हा एकदा अक्षया देवधरचं सुद्धा खूप खूप हार्दिक स्वागत.
Thank you.
हार्दिक तर असायलाच पाहिजे. <laughs> आणि अ, लक्ष्मी निवास ही मालिका झी मराठीवरती सुरू आहे आणि त्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहे अक्षया आणि अ, त्या संदर्भात तर आपल्याला बोलायचंच आहे, परंतु ह्या मालिकेचा एकंदरीत जो एक अ, प्रभाव प्रभाव पडतोय किंवा एक प्रवाह जो दिसतोय सोशल मीडियावरती तो खूप उत्तम आहे. लोक अप्रिशिएट करतायत आणि त्यात जे नाविन्य झी मराठीने आता ठेवलेले की एक तासाचा एपिसोड आहे, सो ह्याला सुद्धा महिला वर्ग खास करून खूप अप्रिशिएट करतंय. सो जेव्हा तुलाच कळलं की हा एक तासाचा एपिसोड असणार आहे, ही मालिका अशा अशा पॅटर्न मध्ये सेट आहे, सो तुझी काय रिॲक्शन होती साधारण?
टेन्शन आलं होतं पहिल्यांदा, <laughs> कारण ऑफकोर्स सवय नाहीये आणि सिरियलचं शूट करताना कायम लक्षात येतं आपल्याला की खूप रिगरस काम करावं लागतं आणि हे सगळं काम आपण फक्त अर्ध्या तासाच्या एपिसोडसाठी करत होतो. तर आता एक तासाचा एपिसोड म्हणजे कायच काम करावं लागेल असं एक साधारण प्रेशराइज्ड व्हायला झालं होतं. पण अ, खूप छान पद्धतीनं खूप आधीपासून आम्ही शूटिंग करतोय, सो तेवढा ताण नाही जाणवला एकतर. आणि अ, कुठलीही गोष्ट सुरू होताना थोडंसं सेट व्हायला वेळ लागतोच, त्यामुळे अ, तेव्हा जे खूप रिगरस शूटिंग होतं ते कुठल्याही एपिसोडसाठी करावंच लागतं. मग एपिसोड असो, अर्ध्या तासाचा असो, वीस मिनिटाचा असो, आपल्याला ते करावंच लागतं. तर त्या पद्धतीनं आता एक दोन तीन महिने आम्ही खूप अ, रात्रंदिवस काम करतोय. पण I think त्याचंच कुठेतरी फळ मिळतंय की लोकांना खूप छान वाटतंय. एक तासाचा एपिसोड म्हटल्यावर थोडंसं लोक बोर होतील का अशी शंका होती, परंतु एपिसोड्सची रचना, त्याची गोष्ट, त्यातले सगळे थ्रिलिंग पॉइंट्स इतके कमाल आहेत की प्रत्येक एपिसोडला काहीतरी वेगळं घडतंय. त्यामुळे कायमच अ, दुसऱ्या एपिसोडची वाट बघतायत लोक, हे आम्हाला खूप छान वाटतंय.
निश्चितच. पण तुझ्यापर्यंत ही मालिका कशी आली?
हा, I think Zee मराठीच्या कायमच काहीतरी डोक्यात असतं. तर तसं हा रोल जेव्हा त्यांच्याकडे अ, वाचला गेला तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर अक्षया आली. अ, हे मी माझं खूप भाग्य समजते की या रोलसाठी त्यांना असं वाटलं की मी हा रोल करू शकेन आणि म्हणून भावना माझ्या वाट्याला आली. आणि खरं तर खूप दिवसांनी अशी मल्टी स्टारर स्टोरी येतेय आता सिरियल्सच्या माध्यमातून.
हम्म.
म्हणजे आम्ही लहान होतो, आपण लहान होतो तेव्हा अ, घरकुल असेल किंवा अ, जुन्या जुन्या ज्या सिरियल्स होत्या, असंभव असेल, त्यामध्ये असं मल्टी स्टारर सगळं गोष्ट एवढी इंटरेस्टिंग अशा सगळ्या पॅटर्न्सनी काम व्हायचं.
हम्म.
खूप वर्ष झाले एक असं काम बंद झालं होतं. हिरो हिरोईनच्या स्टोरीवर जास्त फोकस आला होता. तर ते सोडून पुन्हा एकदा झी मराठीने कुठेतरी रूट्सना हात घातलाय. तर पुन्हा एकदा अशा झोनच्या मालिकांमध्ये काम मिळणं, काम करणं हे खूप छान वाटतंय. जे आम्ही बघत आलोय ते आता पुन्हा एकदा लोकांना दाखवण्याची संधी आम्हाला मिळते, याचं आम्हाला खूप छान वाटतंय. सो खूप मजा आली जेव्हा हा रोल माझ्याकडे आला. आणि अर्थातच माझ्यासाठी चॅलेंजिंग अशासाठी होतं की परत एकदा एक आयडियलिस्टिक कॅरेक्टर करायचं होतं, परंतु त्याची सगळी रचना वेगळी आहे.
हम्म.
अंजलीबाई वाटू शकल्या असत्या, पण अंजलीबाईंपेक्षा खूपच वेगळं असं हे भावनाचं कॅरेक्टर आहे. तर माझ्यासाठी पुन्हा एकदा एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायचं आणि ते सुद्धा थोडं लोकांना कुठेही वाटलं नाही पाहिजे की अंजली आहे. तर ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. आणि I think आता एपिसोड जसे पुढे जात आहेत तसं डिरेक्शनच्या मदतीनं डिरेक्टरच्या सगळ्या गोष्टी ऐकून ऐकून ती भावना मलाही कुठेतरी आता वाटायला लागलं की ही अंजली अशी नव्हतीच.
हम्म.
त्यामुळे भावना करताना खूप वेगळे पण जाणवतं.
निश्चित. मग काय भावनाच्या काय साधारण छटा आहेत ज्या अंजलीत नाहीये?
अंजली खूपच अ, अति आयडियल कॅरेक्टर होतं अंजली हे.
हम्म.
अत्यंत समंजस, सगळ्यांना सांभाळून घेणारी, खूप स्वीट, सतत हसरी, तितकंच स्वतःच्या हक्कासाठी भांडणारी, सगळ्या घरच्यांना आदराने वागवणारी, पण जशास तसं वागणारी अशी अंजली होती.
हम्म.
भावना खूप भावनिक आहे, खूप इमोशनल आहे, खूप शांत आहे.
हम्म.
तिला घेणं देणंच नसतं जगाशी काही. तिच्यासाठी तिचे आई बाबा सोडून दुसरं काही इम्पॉर्टंट नाहीये. आणि आता आनंदी नावाचं जे कॅरेक्टर आहे छोट्या मुलीचं, ते सोडून तिला काहीच महत्वाचं नाहीये. आणि ती कधीच स्वतःच्या हक्कासाठी नाही भांडणार, ती फक्त दुसऱ्याचा विचार करणार. <laughs> त्यामुळे स्वतः सगळं सहन करत बसेल, दुसऱ्याचा विचार करत राहील. आणि बिलकुलच डॅशिंग नाहीये.
हम्म.
ती तिच्या विचारांनी डॅशिंग आहे, पण तिच्या ऍक्टनी ती कुठेच तुम्हाला डॅशिंग नाही दिसणार. अत्यंत लाघवी वाटेल अशी भावना आहे.
अक्षयाच्या जवळपास आहे का कुठे, की विरुद्ध आहे पूर्णपणे?
नाही, अक्षयाच्या जवळपास बिलकुल नाहीये.
<laughs>
मी फक्त भावनामध्ये मी फक्त शांत एवढंच आहे. मी शांत आहे, पण बाकी या सगळ्या छटा माझ्यात नाहीयेत.
हा.
किंवा भावना खूप लगेच डोळ्यात पाणी येतं भावनाच्या, तसं अक्षयाच्या लगेच डोळ्यात पाणी नाही येत.
हम्म.
पण काय म्हणतो, सगळ्यांच्यात सगळी पात्र दडलेली असतात असं मला वाटतं. फक्त त्या त्या वेळेला ती ती बाहेर काढायची असतात.
हम्म.
तर तसं आहे ते की काही काही पार्ट्स असं वाटतं की अरे हे मलाही वाटतं, पण ते भावनाच्या निमित्ताने आता कळतं आपल्याला की ओ हे मला वाटतं म्हणजे हे असं भावनामध्ये पण आहे बाबा, आपल्यासारखेच दुसरी लोक पण असू शकतात.
हम्म.
सो सिमिलॅरिटी काही नाहीये. म्हणजे अंजली आणि अक्षयामध्ये पण नव्हती, भावना आणि अक्षयामध्ये पण नाहीये, पण कुठेतरी जवळपास जाणारी दोन्ही कॅरेक्टर्स आहेत.
निश्चितच. पण कुटुंबाची गोष्ट आहे, जसं तू अ, सांगतेच आहेस आणि अ, सगळे प्रेक्षक पाहतच आहेत. तू एक नवीन कुटुंबाचा भाग झालेली आहेस आणि सो हा विरोधाभास कसा आहे? रील आणि रिअल ह्याच्यामधले कौटुंबिक जो विरोधाभास असतो तो कसा आहे?
अ, शेवटी कॅरेक्टर्स असतो आपण सेटवर गेल्यानंतर, त्यामुळे त्यावेळेला त्या कॅरेक्टरनुसार जसं तुम्हाला टीव्हीवर दिसतात कुटुंब तशीच आम्ही दाखवतो. पण ऑफ the camera कुटुंब अत्यंत अवखळ, अत्यंत खेळकर, खूप एकमेकांची चेष्टा करणं, टर उडवणं, ह्यामध्ये आमचा अख्खा दिवस जातो. सो सेट असा कायम जिवंत असतो आमचा, की कुणी ना कुणीतरी कोणाला तरी काहीतरी बोलत असतं. त्यामुळे खूप मजा करतो आम्ही सेटवर. एकत्र डबे खाणं असेल, वेगवेगळं घरनं काहीतरी करून आणणं असेल, कुठेतरी बाहेर एकत्र जाणं असेल. सो मला असं वाटतं की सेट लक्ष्मी निवास मध्ये राहणारे सगळे आपोआपच एक कुटुंब झालेले आहेत. तर ऑफ the camera सुद्धा आम्ही ती केमिस्ट्री आता शेअर करतोय. सो आम्हाला खूप मजा येते.
तुला तुझं एक आपला स्वतःचा एक वलय असतं आणि त्या वलयमध्ये कोणाला एंटर करायचं कोणाला, हा आपला डिसिजन असतो. तो साधारण सेटवरती तुझं वलय कसं असतं आणि तुला कशा पद्धतीची लोक एंटर करायला आवडतात?
ऍक्च्युली असं काहीच नाहीये. म्हणजे मी मुळातच मला खूप माणसं आवडतात, अक्षयाला खूप माणसं आवडतात आणि मला असं सारखं मला व्हॅनिटीत बसून राहायला एकतर आवडत नाही. मी तयार झाले की मी बाहेर बसते, अनलेस अँड अनटिल बाहेर खूप ऊन नाहीये तर मी व्हॅनिटीच्या बाहेरच बसते. आणि मला असं सारखं वाटतं की आपण सगळे एकत्र बसूया, एकत्र डबा खाऊया किंवा एकत्रच थांबूया. बिटवीन the scenes पण आम्ही खूपसे एकत्रच बसतो, टाइमपास सुरू असतो. सो मला पर्सनली विचारशील तर मला एकत्र असणंच आवडतं, परंतु सीनच्या दरम्यान मी खूप माझी माझी राहायचा प्रयत्न करते, कारण का थोडंसं कुठेतरी ते कॅरेक्टर सांभाळणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे त्या वेळासाठी मी एकटी असते, पण अदरवाईज I love माणसं.
क्या बात, क्या बात. पण मध्यंतरी एक मोठा ब्रेक होता तुझ्यासाठी आणि पुन्हा तू आता स्क्रीनवरती येतेस आणि खूप छान प्रेझेन्स दिसतोय. असं दिसत नाही की कुठे खूप मोठा ब्रेक गेलेला आहे. आणि होतं ना असं की खूप ब्रेक गेल्यानंतर थोडासा स्क्रीन प्रेझेन्स थोडासा कमी होतो किंवा प्रेक्षकांना सुद्धा अरे हे कुठेतरी मिस होत आहे, अशा काही प्रतिक्रिया किंवा तुलाच जाणवतंय का वेगळं किंवा तुलाही खूप सटल आहे हे सगळं?
नाही, मला सीन करताना काहीच नाही, मला शूटिंगला काही जाणवत नाहीये, परंतु शूटिंग करण्यासाठीचा जो एक वेळ घालवणं असतं ना सेटवर, आम्ही बारा तेरा तास, कधीतरी चौदा तास, कधीतरी डे नाईट असं शूटिंग करत असतो.
हम्म.
तर ती कुठेतरी शूटिंग करण्याची सवय माझी मोडली. तर मला सुरुवातीला जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा पुन्हा एकदा मी बारा तास काम करतेय, बारा तास मी कंटिन्युअस कॅमेरा समोर आहे किंवा बारा तास मेकअप चेहऱ्यावर आहे आता परत, तर हे सगळं ऍक्सेप्ट करायला थोडं आता जड जात होतं मला, कारण दमायला होत होतं बेसिकली. कारण शूटिंग करणं, सतत उभं राहणं ही सुद्धा खूप वेगळी गोष्ट आहे. म्हणजे ज्यांनी ती फेस केली त्यालाच ती कळते, परंतु ह्याच्यासाठी खूप एनर्जी लागते, मानसिक शारीरिक दोन्ही सुद्धा. तर ती पुन्हा मिळवण्यासाठी मला थोडंसं स्ट्रगल झाला. अदरवाईज मला I love shooting, so बाकी मला काही त्रास नाहीये, पण पुन्हा एकदा ती एनर्जी, पुन्हा ते रुटीन सगळं मेंटेन करणं, रात्री उशिरा झोपणं, सकाळी लवकर उठणं, त्यातही झोपा मॅनेज कराव्या लागतात आपल्या आपल्याला.
हम्म. हम्म.
सो हे सगळं जरा बॅलन्स सांभाळणं अवघड जात होतं, पण आता दोन दोन तीन महिने झालेत तर मी ओके आहे आता.
क्या बात आहे. पण मग हा जो ब्रेक होता तो काही काम आलं नव्हतं किंवा तू घेत नव्हतीस, काय होतं साधारण?
एकतर मी पाच वर्ष कोल्हापूरमध्ये शूटिंग करत होते तुझ्यात जीव रंगलाचं. सो कधीच माझ्या आयुष्यात असं माझं ध्येय नव्हतं की मला सिरियलमध्ये काम करायचंय किंवा मला हिरोईन बनायचंय, असं काहीच नव्हतं. फक्त नाटक करणं हा एकमेव माझ्यासाठी आवडीचा छंद होता. कट्टू मी सिरियलमध्ये जाणं आणि जाऊन मी पाच वर्ष कामच करणं हे माझ्यासाठी खूपच ओव्हरवेल्मिंग होतं. त्यात लोकांचा एवढा रिस्पॉन्स आणि या सगळ्या गोष्टींनी मी भारावून गेले. सो सिरियल संपल्यानंतर मलाच कुठेतरी असं वाटत होतं की आपण थांबूया जरा, पुन्हा माझ्यात एनर्जी नाहीये नवीन काम घेण्याची. सो मी थांबले होते पहिलं वर्षभर. परंतु त्यामध्ये सुद्धा तीन ते चार महिने मी झी मराठीचा हे तर काहीच नाही नावाचा शो हे अँकरिंग केलं त्याचं, त्यामुळे तेव्हा बिझी होते. आणि कट्टू माझी एंगेजमेंट झाली, कट्टू माझं लग्न झालं, पुन्हा दुसरं वर्ष गेलं. तिसऱ्या वर्षी मलाच काम करायचं नव्हतं, कारण I wanted to enjoy सगळंच, म्हणजे एकत्र राहणं माझं आणि हार्दिकचं, आमचं नवीन घर, पुण्यातला सगळा फील, सगळे पहिले सण, हे सगळं मला एन्जॉय करायचं होतं. सो दोन हजार तेवीस पर्यंत मलाच काम करायचं नव्हतं आणि चोवीस पासनं मी सुरुवात केली होती कामं घ्यायला, पण हवी तशी कामं येत नव्हती. सो दोन हजार चोवीसच्या एप्रिल मे मध्ये मला हा शो विचारला गेला, तर I was quite sure की मला हा शो करायचा आहे, मला हे आवडतंय कॅरेक्टर. सो तेव्हाच माझं ठरलं की आपण हे करतोय आणि हे ऑन फ्लोअर गेलो ऑक्टोबरला.
क्या बात.
सो तेवढा वेळ गेला.
निश्चित.
तर माझ्या हिशोबाने कुठेच मला असं नाही वाटलं की काम आलंय आणि मी घेतलं नाहीये किंवा विचारलंच नाहीये, असं नाही झालं. खूप प्रोजेक्ट्स विचारले गेले, पण काही कारणांनी मध्ये आमच्या घरी, म्हणजे हार्दिकच्या घरी, माझ्या सासरी थोडंसं फॅमिली प्रॉब्लेम होता, आमच्या वहिनींची डेथ झाली. सो त्यामुळेही मी थोडे डिस्ट्रॅक्ट झाले होते आणि फॅमिलीला थोडं सांभाळणं खूप गरजेचं होतं, त्यामुळे तोही वेळ त्यात गेला. आणि मग जे काम आलं ते खूप आवडीचं काम आलं, त्यामुळे मग मी हा शो घेतला.
हम्म. निश्चित. पण कमबॅक खूपच छान झालेला आहे आणि एक वेगळ्या पद्धतीच्या पॅटर्न मध्ये आलेला आहे. जो एक तासाचा एपिसोड आहे किंवा हे जे नवीन ट्रेंड आणण्याचा जो झी मराठी प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आला, सो खूप छान कमबॅक आहे. परंतु हार्दिकचाच विषय निघालाय म्हणून अनेक लोक असं म्हणतात ना, म्हणजे इंडस्ट्रीतलेच, की सारखं भेटलं पाहिजे किंवा प्रेम टिकून राहण्यासाठी भेट खूप गरजेची आहे, एकमेकांशी बोलणं, फिरणं, एन्जॉय करणं ते खूप गरजेचं असतं किंवा टाइम स्पेंड करणं खूप गरजेचं असतं. आता तुम्ही या इंडस्ट्रीत आहात अशा की जिथे एकमेकांना वेळ देणं खूप सातत्याने होत नाही, जेवढा वेळ मिळतो आपण तेवढा प्रयत्न करतो आपल्या जोडीदाराबरोबर घालवण्याचा. वेळ न दिल्यामुळे किंवा सातत्य सातत्याने न भेटण्यामुळे प्रेम कमी होतं का, की गैरसमज आहे?
नाही, गैरसमजच आहे, असं होऊच शकत नाही. अदरवाईज म्हणजे इतकं प्रेम टिकून कोणाचंच राहिलं नसतं इंडस्ट्रीमध्ये. पण मला असं वाटतं की it's all about quality time.
क्वांटिटी टाइम आपण म्हणूच शकत नाही, पण जेवढे वेळ आपण एकमेकांना भेटतो तो क्वालिटी टाइम स्पेंड करणं खूप महत्वाचं आहे. आणि अ, ते दो एकमेकांवर खूप अवलंबून आहे. म्हणजे ज्या वेळेला त्याला अ, खूप काम होतं तेव्हा मी, माझा चॉईस होता की मी थांबते, मी तुला वेळ देते, तू जिथे आहेस तिथे मी येते, हे मी करत होते.
हा.
आता मी खूप काम घेतलंय तर हार्दिक थोडा रिलॅक्स्ड आहे, तो माझ्या बरोबर थांबतोय किंवा थोडं थोडं कंटिन्युअस काम न करता मध्ये मध्ये थोडे ब्रेक्स घेऊन माझ्या बरोबर राहून मग बाकी काम ऍडजस्ट करतोय.
क्या बात.
सो एकमेकांवर खूप अवलंबून आहे सांभाळून घेणं.
तो इथे सेटवर येतो भेटायला?
बरेचदा येतो.
क्या बात है. <laughs>
अ, म्हणजे आता तो नाही आहे ठाण्यात, पण अ, त्याचं पण फिरतीवर बरेच शूटिंग चालू आहेत, काही आउट ऑफ मुंबई आहेत.
हम्म.
आमचं घर पुण्यात आहे, त्यामुळे कधीतरी त्याला पुण्यातही जायला लागतं.
हम्म.
त्यामुळे येऊन जाऊन येऊन जाऊन तोही सगळं मॅनेज करतोय.
तुमच्या दोघांसाठी क्वालिटी टाइम स्पेंड करणं म्हणजे काय सर?
आमच्यासाठी क्वालिटी टाइम स्पेंड करणं म्हणजे आम्ही दोघांनी आमची कार काढून बाहेर कुठेतरी फिरायला जाणं, जेवायला जाणं आणि घरात आवडीचा पिक्चर लावून बसणं, हे आमच्यासाठी क्वालिटी टाइम आहे.
<laughs> क्या बात. वा. क्या बात. ह्याचा जेव्हा लक्ष्मी निवासाचा जेव्हा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला तेव्हा त्याची काय रिॲक्शन होती अशी?
त्याला खूप भारी वाटलं, कारण त्याची खूप इच्छा होती मी पुन्हा एकदा अ, दिसावं स्क्रीनवर, काम करावं.
स्क्रीनवर.
सो त्याला खूप आवडलं. आणि अ, आम्ही ऍक्टर्स आहोत दोघंही म्हटल्यावर तो माझ्या चुकाही काढतो, तो मला सांगतोही हे असं नव्हतं करायला पाहिजे, इथे ही रिॲक्शन हवी होती किंवा इथे तू अशी का दिसतीयस, दुसरं काहीतरी काहीतरी अजून हे ट्राय, हेअरस्टाईल वेगळी कर वगैरे, असं खूप काय काय तो सांगत असतो.
हम्म.
सो इनपुट्स खूप कामी येतात आणि आम्हाला थोडंसं एकमेकांना बूस्ट करायला पण अ, ते खूप महत्वाचं असतं.
निश्चित निश्चितच. अ, पुन्हा लक्ष्मी निवास आता इतकं सुंदर ट्रॅक सुरू आहे, सुरुवात आहे आणि अ, तू पाच वर्ष एक मालिका केलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट हजारच्या वर ते जे एपिसोड झालेले, सो बाराशेच्या वर.
बाराशेच्या
सो ह्याची कितीची तयारी आहे साधारण? <laughs>
हे तीन हजार, चार हजार, पाच हजार एपिसोड करायची आमची तयारी आहे आणि प्रेक्षक साथ देतील याची मला खात्री आहे.
निश्चितच देतो, कारण झी मराठी आणि प्रेक्षकांचं ते वेगळं समीकरण आहेच आहे म्हणा.
येस.
अ, जाता जाता असं की अ, अंजली आणि राणादा असं पुन्हा कॉम्बिनेशन वेगळं काही काम शिजतंय का किंवा बघायला मिळणार आहे का?
आम्ही ऍक्च्युली एक फिल्म एकत्र शूट केली आहे, अ, पण अजून ती आलेली नाहीये.
क्या बात. वा.
मधले चार वर्ष जेव्हा मी सिरियलमध्ये दिसत नव्हते तेव्हा मी एक दोन फिल्म शूट केल्या आहेत.
अरे वा.
तर त्यामध्ये एक फिल्म मी आणि हार्दिक एकत्र आहोत, तर अ, ती लवकरच कदाचित भेटीला येईल.
वा.
अ, काही कारणामुळे ती अजून प्रदर्शित नाही झाली आहे, काही गोष्टी अडकल्या आहेत त्याच्या, पण जर का आली तर लवकरच अ, या वर्षात तुम्हाला ती फिल्म दिसेल.
हम्म. क्या बात आहे. नवीन वर्षात पदार्पण केलं, मला वाटतं तेव्हा जर आले तर खूपच उत्तम राहील. आणि मग या दोन हजार पंचवीस साठी काय रिझोल्युशन्स आहेत तुझे?
रिझोल्युशन असं काहीच नाहीये. हे आता जे चालू आहे रुटीन ते छान सांभाळणं ही खूप अ, मोठा टास्क आहे माझ्यासाठी आणि रोजचं रुटीन माझं मेंटेन ठेवणं अ, हे माझ्यासाठी अ, खूप महत्वाचं आहे. सो दोन हजार पंचवीस मध्ये ते मला सगळं नीट जमवता यावं एवढंच इच्छा आहे.
क्या बात आहे. जाता जाता प्रेक्षकांसाठी काय आवाहन?
प्रेक्षकांना एवढंच आवाहन करीन, लक्ष्मी निवास तुमच्या भेटीला आलाय झी मराठीवर रोज रात्री आठ ते नऊ एक तासाचा महा एपिसोड महामालिका झी मराठी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तेव्हा तुम्ही नक्कीच बघा लक्ष्मी निवास आणि आम्हाला प्रतिक्रिया कळवत राहा झी मराठीच्या सगळ्या प्रोमोवर.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.